आज एक वेगळ्या स्पष्टतेने मी तुमच्यासमोर येत आहे. आरोग्य आणि स्वास्थ्य. जर तुम्ही फक्त आरोग्यासाठी झटत आहात तर तुमच्या फक्त रोगांना औषध शोधत आहात किंवा रोगांचा औषधांच्या माध्यमातून उपचार करत आहे, ह्याला फक्त आरोग्य म्हणायचं. आणि आरोग्य हा एक निव्वळ भाव आहे, पण स्वास्थ्य आणि आरोग्य यामधला फरक खूप मोठा आहे. स्वास्थ्य म्हणजे केवळ रोगावरचं औषध घेणे नसून स्वस्थ मन, प्रसन्न आत्मा मन इंद्रिय ही स्थिती आहे. शरीरासोबतच आत्मा, मन आणि इंद्रियांची प्रसन्नता ही खूप महत्त्वाची आहे. आणि आयुर्वेदाचा उद्देश ते स्वास्थ्य टिकवणं आहे आणि दुसरं प्रयोजन मग नंतर आजारांची चिकित्सा किंवा रोगांवर औषध आहे. केवळ जर तुम्ही आरोग्याच्या मागे लागलेले असाल तर ते केवळ आत्मज भाव आहे. तुम्ही आरोग्याच्या मागे न लागता स्वास्थ्याच्या मागे लागा. आयुर्वेद आणि योग ह्या ज्या चिकित्सा पद्धती आहेत त्यांचा योग्य अवलंब करा. Thank you. Namaste.